ते मयुरी चेहरा लागतो ना त्याला. तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही फलटणमध्ये पोहोचलेलो आहे वारीमध्ये. हे बघा श्री जगदेश्वर मंदिर, ओम नमः शिवाय. पुरातन मंदिर आहे. इसवी सन मला काही माहित नाही, कारण याच्यावर काही डिटेल दिलेलं नाही आहे. आणि हे बघा अचानक आमच्या आत्या आणि हे माझ्या ह्या माझ्या आत्या आहे, वारीमध्ये भेटलेली आहे,
जय हरी माऊली.
आणि माझी आई भेटलेली आहे. तर मित्रांनो आताचा इथून पुढचा सगळा प्रवास हा वारीमध्ये असणार आहे, माझ्या आई सोबत आणि हे आत्या असणार आहे. तर हे आमच्या गावची दिंडी आहे, हे आमच्या गावची सगळी मंडळी आहे. तर मयुरी कुठे गायब झाली? तर ते तिकडं ते तिकडं मयुरी आहे. तर पांडुरंगाच्या कृपेने जालन्यामध्ये सगळा चांगला पाऊस झालेला आहे. दुधना काळेगावमध्ये सगळं आबाधित आहे, आनंदित सगळेजण वारी करा. पीक पाणी यावर्षी चांगलं येणार आहे, कर्जमाफी होणार आहे. तर कोणी ताण घेऊ नये. भाविक भक्तांना प्रसादाचं वाटप या ठिकाणी चालू आहे. चला चला. तर या आमच्या आई आहे, तर दोन शब्द बोलतील त्या.
काय म्हणू?
इंदुबाई त्यांचं नाव. या माझ्या आई आहे. अचानक आम्हाला भेटल्या फलटणमध्ये राम मंदिर या ठिकाणी. आम्ही दोघ जण मयुरीन मी दर्शन करायला गेलो. बघा आपली संस्कृती जपणारी ही शेवटची पिढी आहे. याच्यानंतर मला वाटतं डोक्यावर पदर घेणारी पिढी राहणार नाही. तर हे बघा कॅमेरा दिसला तर आपली आईना पदर घेतलेला आहे. दोन शब्द ती बोलन. हा बोला, कुठून आल्या काय आल्या सांगा. लय लोक पाहू राहिले तुम्हाला.
लय आळंदी पासून आलो पै पै, लय पाय दुखा लागले.
तर
चलू चलू
भगवंताचं नामस्मरण करता करता पाय दुखायला नाही पाहिजे तुमचे.
पाय
हा
पाय लय दुखते. पांडुरंग पांडुरंगाच्या दर्शनाकरता चाललो.
तर नेमकं पांडुरंगाच्या दर्शनासाठी काय इच्छा आहे तुमची? काय इच्छा घेऊन चालले तुम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला?
काय लेक सुन चांगले राहा म्हणून.
लेख सुना हे सगळा मोह माया आहे. आपल्या आयुष्यासाठी जागा कोणी कोणाचा नाहीये.
अरे आम्हाला घ्या ना बाबा, आम्ही बोंबलतोय गरीब बघा माऊली
हे तर हे आमच्या आमच्या गावचे सकुंडे काका आहे. तर काका या आमच्या गावच्या दिंडीचं नेतृत्व करतात, म्हणजे प्रमुख माणूस व्यक्ती म्हणतो आपण त्यांना.
दिंडीचे. हा,
हे नेतृत्व का काका दोन शब्द बोलतील काका.
आम्ही आता फलटणमध्ये आहे. फलटणमधून बाहेर मुक्कामी चाललेलो आहे. इथून पाच किलोमीटर आमचा मुक्काम आहे. तरी आम्ही उद्या सकाळी चार वाजता परत मागे येणार आहे.
तर मित्रांनो काकाने सांगितलं की पाच किलोमीटरचा हा जो प्रवास आहे इथून पुढे दिंडी थांबणार, ज्या ठिकाणी स्टे आपण म्हणतो की राहण्याची सोय जे ठिकाणी त्या ठिकाणी केलेले सगळेजण घेणार आहे.
हा.
माग सकुंडे काका आहे, गुड्डे बिस्किटचा पुडा आहे त्यांच्या हातामध्ये.
अरे मागे झेंडे.
तर हे बघा हे बी आमचे मित्र आहे सकुंडे, श्रद्धा फोटो स्टुडिओ, संदीप सकुंडे त्यांचे वडील आहे, यांच्या हातामध्ये भगवा झेंडा आहे जो आपला हिंदू धर्माचा अस्मितेचा प्रतीक आहे. बघा पंढरीच्या वारीला हा भगवा झेंडा खूप महत्वाचा असतो, कारण हा हिंदू अस्मिता म्हणतो आपण त्याला.
ए मुली इकडे या रे.
तर मित्रांनो बघू शकता ही आमच्या गावची पाठीमाग वारी मी तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवतो. आपले सगळेजण जे जे
हे अंजली,
जे जे आपल्या याला लाईव्ह जॉईन झालेले त्यांना सर्वांना एक विनंती आहे की एक कमेंट आपल्या वारकरी जे काही लोक आपल्या दिंडीमध्ये सामील झालेले, प्रत्येकाच्या घरातून एक तरी वारकरी आलेला असन, प्रत्येकाच्या प्रत्येकाने आपल्या कमेंटमध्ये जय हरी माऊली रामकृष्ण हरी कमेंट करा.
इकडे खाली जायचं बरं का, इकडे खाली खाली खाली.
आणि मी तुम्हाला आमच्या गावातल्या वारीतले सगळे लोक तुम्हाला एकदा दाखवतो कोण कोण आहे. चला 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 बोला दोन शब्द.
काय म्हणू बाबा आता?
आता तुम्हाला बोलायचं होतं ना, बोला ना.
कॉलेज मला फोटो घ्या म्हणलं तिथं.
तर उजेड काका पण इथं. चला इथं संपलेले आपले, नाही पाठीमागे आणखीन. तर आपले म्हस्के महाराज दोन शब्द बोलतील आपल्याला. बोला महाराज दोन शब्द.
आपला आषाढी वारी पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र बाल पंढरपूर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा या ठिकाणी पायदळ वारी आपली सुरू आहे.
पंढरपूर.
आणि आजचा मुक्काम आपला फलटणमध्ये बापूराव भांडवलकर भांडवलकर वस्ती या ठिकाणी होणार आहे. आणि आता त्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी आपली दिंडी जात आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर अशा प्रकारे आमच्या गावच्या दिंडीचं आम्हाला भेटली. आम्ही फलटणमध्येच होतो आणि त्यानंतर लोकेशन घेतलं तर राम मंदिरामध्ये त्या ठिकाणी दिंडी आलेली होती. तर मित्रांनो मी तुम्हाला जे काही सविस्तर माहिती सांगितली त्या माहितीनुसार आता ज्यांना कोणाला फलटणमध्ये यायचे वारीसाठी तर त्यांनी पुण्यातून निघताना साताऱ्यात सॉरी बारामतीमध्ये यावं, कारण फलटण रस्ता पूर्ण प्रकारे जाम झालेला आहे. नाहीतर तुम्हाला जेजुरीमध्ये यावं लागेल, तिथून तुम्हाला कसल्याही प्रकारची बस अवेलेबल राहणार नाही, तिथून तुम्हाला प्रायव्हेट गाडीने यावं लागेल. जसं आम्ही आलेलो आहे त्याच्यामुळे कोणाची गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी हे लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. म्हणजे भरपूर अशी मध्ये ट्रॅफिक जाम आहे. तर चला आपल्या पुढं दिंडीमध्ये आपण काही प्रश्न असतील भाविकांचे त्यांना विचारू. अशा प्रकारे ट्रॅफिक जाम होतोय कारण सामान जे काही लोडिंग ट्रक म्हणतो आपण भक्तांचे, ते ट्रकच्या जे काही आपण राहण्या पिण्या खाण्याचं जे काही सामान असतं त्या सामानामुळं जास्त वाहतूक होत आहे ट्रकची. अशा प्रकारचे ट्रक असतात ज्याच्यामध्ये दिंडीचं राहण्याची सगळी सोय असते, राहण्याची खाण्याची आणि सगळे सामान बॅग वगैरे सगळ्या दिंडीतल्या. तर या ट्रकांमुळं थोडीशी आता जास्त गर्दी होते रस्त्यावर. तर मयूर कुठे गेली?
हा
मयुरी कशी सोडून जाईल?
बोला तुम्ही.
मयुरी कशी जाईल माग? मयुरी मागच आहे.
मयुरी नाही, मला पान लागत, ध्यान ध्यान लागत.
हा, अहो ध्यान ठेवायला ते एवढ्या गर्दीत कसं हडपण दिलं, माग माग येणंच आहे की नाही?
कुठे आहे काय आहे?
आपल्या गर्दी माऊलीची किती गर्दी आहे.
मयुरी कुठे आहे?
मयुरी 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 हरवले, मयुरी मयुरी
हा कुठे? मला नाही माहिती, मी काही पाहिलंच नाही तिला.
मयुरी. हा, तिला म्हणलं माग माग रा.
माग असं.
आत्या कुठे?
हा, आज आता फुगडी खेळ माझी, आता तुम्ही म्हणले आता.
आत्यासोबत आहे वाटतं ती. हा तर मित्रांनो, आज जो फुगडीचा सोहळा आहे तो खूप चांगल्या प्रकारे रंगणार आहे आणि आम्ही सगळ्या गावकऱ्यासोबत, मी माझ्या आईसोबत आज फुगडी खेळणार आहे पहिली वेळेस.
हा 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 हा, आम्ही लय दिल्ली आलो हो. हो
तर सगळेजण आपले जे काही लाईव्ह आहे ते सगळेजण बघत राहा. आपण इन्स्टाला, आपल्या फेसबुकला, आपल्या युट्यूबला, आपल्या जे काही सोशल मीडिया हँडल आहे आपलं पूर्ण, त्याच्यावर सगळेजण सगळ्या याच्यावर आपण अपलोड करणार आहे. हे आमची आई आहे, टुकू टुकू चालत आहे सध्या.
हा टुकू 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 आई, टुकू टुकू झालं ते.
रामकृष्ण हरी जय हरी जय हरी जय हरी रामकृष्ण हरी जय हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
राम जय जय हरी, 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 जय हरी.
मयुरी सोबत आहे.
मयुरी कुठे?
आई आई आसन. तर अशा प्रकारे दिंडी आपली बघू शकता मित्रांनो. श्री एक हजार आठ चंद्र प्रभू दिगंबर जैन मंदिर फलटण या ठिकाणाहून आपण आपली दिंडी आता सध्या प्रस्थान करत आहे. कारण सगळ्या दिंड्यांना याच रस्त्याने यायचंय. पुढं बस स्टँड आहे फलटण यायचं. काय आलं?
मी म्हणते मयुरी मयुरी, मग बैरी का ती कमी येईना.
नाही नाही, ते आत्यासोबत असं पाठीमागं. ते मी थांबलो होतो माग, त्याच्यामुळे ती थांबली असेल माग. हाय ते काय आत्यासोबत आहे ना आमच्या. आता बॅग टाकून देऊ ट्रक मध्ये.
हा.
बोला दोन शब्द.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
एवढे दोन शब्द आहे माझ्या आईचे, ते पूर्ण दिंडीभर तुम्हाला एवढे शब्द ऐकायला भेटणार आहे.
ज्ञानोबा माऊली म्हणा ना, ज्ञानोबा माऊली.
तर हे शब्द खूप महत्वाचे आहे.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली.
सगळेजण येते, सगळेजण ताण ना घेऊ तुम्ही, एक एक जण सगळे येणार आहे.
आराम. हा काढा काढा, कुठून कुठून झालं त्याचे बी काढा.
हा चला म्हणा.
माऊली तुकाराम ज्ञानोबा
चला पुढं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हरिनामाचा गजर करत आपली दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. भगवंताचा गजर, भगवंताचे नामस्मरण या ठिकाणी चालू आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा आता पुढे चालते ना, बाकी माग काय? बरोबर, मी बिस्किट वाटणार घे, पुढे घे.
आता काहीतरी माहिती सांगा, असं माहिती सांगा आता काहीतरी असं.
हा, आता माऊलीसाठी बिस्किट वाटणं चाललेले आहे. दुपारचे किती वाजले? चार चार वाजले.
चार वाजून चौदा मिनिट झालेले.
हा, तर त्या चहासाठी बिस्किट चाललेले आहे माऊलीसाठी. त्या दुधना काळेगाव माऊली जरा चला, एक एक बिस्किट घ्या. जे पुढं असेल ते आता. हा
सकुंडे काका एक समाजसेवाचं काम करत आहे.
हा, जे असेल पुढं, जे पुढं असेल ते, जेवढ्यापर्यंत जाईल तेवढेच, जेवढ्यापर्यंत जाईल तेवढेच, जेवढ्यापर्यंत जाईल तेवढेच, जेवढ्यापर्यंत जाईल तेवढेच.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर आता पाणी पाऊस झालेला आहे, तर तुमच्या शेतामध्ये काय लावलेले,
माझे तेल ते
हा, सोय सोयाबीन आहे.
लागवड काय केलेली? हा, परत
हा, परत काही नाही, मग सोयाबीनच आहे ना सगळी.
चला आपण
तर नेमकं तुम्ही दिंडीमध्ये येण्याचं कारण काय?
कारण काय आहे, आता दे- देवाला आलो पांडुरंगाला.
देवाला काहीतरी मागणं मागित असेल ना तुम्ही?
आम्ही काहीच नाही मागितलं पांडुरंगाला, त्यांनी बोलिलं म्हणून आम्ही आलो. हा.
तर मित्रांनो बघू शकता, ही खूप श्रद्धा आहे भगवान पां पांडु भगवान परमात्मा पांडुरंगावर.
लोकेशन थांबा, लोकेशन
आणि याच्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी वर्ग म्हणतो आपण ज्याला, की जो आपण एक गरीब परिस्थितीतून हा वर्ग येतो आणि हा कुठेतरी भक्तिभावामध्ये लीन होऊन लीन होऊन आपल्या पा पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि एक ऊर्जा, वर्षभराची ऊर्जा त्यांना एक मिळत असते. तर बघू शकता दिंडीमध्ये किती गर्दी, मी तुम्हाला दाखवतो आता.
ए भोसले, सातारा रोड येतो ना.
हे बघा, सगळ्या दिंड्या या एका ठिकाणी आता किती गर्दा आहे हा पूर्ण. पाठीमागे तेवढीच गर्दी आहे.
अथांग असा हा पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन होणारा हा सागर आहे. तर या आमच्या आत्या आहे, दोन शब्द बोलते ना आत्या, बोला आत्या.
जय हरी रामकृष्ण हरी. मस्त वाटत, चांगली हवा, मजा वाटते, आनंदून गेला मन, असं दुमदुम गेलं, एकदम शांतता वाटत जीवाला. असं उत्सव पाहून सनी वाट असं कुंकड चाललं म्हणून कळत नाही. जय हरी माऊली.
जय हरी माऊली. तर मित्रांनो आता मयुरी दोन शब्द सांगा. मयुरी आता पाच मिनिटं चाललेली आहे, तिचा प्रथम टप्पा आहे हा फलटण मधून. बघू आता किती दिवस, आणखी सहा दिवसाचा हा प्रवास आहे, इथून ती चालणार आहे. तर आता ती बघू ती किती चालते.
तुळस घेते मी, मला तुळस घेऊन माझे फोटो काढ.
घ्या ना, चला ना
काय चहा नाही चांगली, चला चहा नाही चांगली.
हाय आता तुळस द्या माझ्या हाय ते फोटो घ्यायचा
पुढे घेऊ ना, असं चला नाही त्याला नाम गजर करू द्या ना, घेऊन द्या ना त्याला व्हिडिओ घ्यायचा त्याचा.
पुढं कोणाला यायला
हे हे करा तिथं
चला
आता पहा, तुम्हाला म्हणलं होतं मला तुम्ही तुमचीच घ्या तुळस, पण ते असं
चला उठली का?
घेतले दोन तिथून.
घेऊनच देत नाही. रामकृष्ण हरी राम कृष्ण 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 हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली राम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर मित्रांनो बघू शकता आत्यानी, ह्या माझ्या आत्या आहे.
ह्या त्या तुला डोक्यात घेतली तुमचं भूतच काढा.
चला
म्हणून म्हणलं रे देवा, पुढं बाई तुमच्या दोन पिशवी घ्यायची.
चल मयुरी, मयुरी दोन शब्द सांगेन तिला. कसा कसा अनुभव वाटतो मयुरी हा?
खूप चांगला वाटतो, छान वाटतो. याच्या अगोदरही आलेली आहे. आता तरी फलटणमधून आले, याच्या अगोदर आळंदीतून केलेला आहे.
याच्या अगोदर ती तिच्या वडिलासोबत आली होती.
हा.
हा, तर तिची आई सुद्धा या दिंडीमध्ये आलेली आहे. ज्या ठिकाणी फलटणमध्ये हेलिपॅड आहे त्या ठिकाणी दिंड्या राहतात, त्या ठिकाणी आम्ही त्यांनाही भेटणार आहोत. तर चला आता आजचं लाईव्ह आपण इथं संपू, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो की हे किती मोठा हा जनसागर आहे पुढं, की न संपणारा हा जनसमुदाय आहे. बघू शकता जिथं पांडुरंगाच्या भक्तीमध्ये हा विलीन झालेला हा जनसागर आहे, बघू शकता पुढं.
पालखी असं हेच नाही करीत.
प्यायचं तुम्हाला थंड?
हम्म पुढे घेतली का? तर बघू शकता अशी बॉटल डोक्यावर ठेवलेली आहे यांनी, पुढं पडत नाही बॉटल. सकुंडे का काय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला माऊली मुक्कामाच्या ठिकाणी.
मुक्कामाच्या ठिकाणी चाललो. तर आजचं लाईव्ह आपण इथं स्टॉप करू. रामकृष्ण हरी.
दोनदा लाईव्ह घेतलं ना आज.
हा दोनदा लाईव्ह घेतला आज. जाऊ दे, होत असत. हा
दोनदा घेतलं का लागे?
हा जेजुरी.